जवळजवळ एक तासाची वेटिंग आहे फक्त इथे हॉटेलला.
एक तासाच्या आतमध्ये आला असता तुला बसून दिला असता. डोक्यावर हात मारला.
So hi guys, welcome back to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉग मध्ये. आणि आज आपण चाललोय Shrivardhanला. का चाललोय? कारण की सांगतो मी तुम्हाला का चाललोय. सो चला, सौरभ आलाय बिल्डिंग खाली, गाडी घेऊन उभा आहे. सो आपण जाऊ, त्याला भेटू, नंतर मी पुढे तर मला सांगतो की आपण Shrivardhanला का चाललोय, कशासाठी चाललोय. सो चलो. आणि हा सौरभ उभा आहे गाडी घेऊन, त्याच्या गाडीत आहे माल. सो गाईज, फायनली आता आम्ही निघालोय महाडमधून. आता या सौरभच्या आम्ही दुकानात गेलो होतो. भैरवनाथ एंटरप्राइजेस दुकानाचं नाव आहे आणि त्या दुकानात सर्व प्रकारचे आपल्याला ॲक्वागार्ड भेटतील.
भाजी भांडे वॉटर
आता ते माल आपण आता लोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता मागे हे सगळे ॲक्वागार्ड आहेत. आणि आता आपण चाललोय ते Shrivardhanला द्यायला. सो आता ते ॲक्वागार्ड आपल्या मित्राचंच आहे, सौरभ चौगुले त्याचं नाव आहे. आणि ते महाडमध्ये चौदार तळ्याच्या चौदार तळ्यावरती भैरवनाथ एंटरप्राइजेस नावाचं त्याचं दुकान आहे. ॲक्वागार्ड बद्दल काही इन्फॉर्मेशन वगैरे पाहिजे असेल किंवा ॲक्वागार्ड तुम्ही जर घ्यायचं असेल तर तुम्ही तिकडे व्हिजिट करू शकता. आता ॲक्वागार्ड बद्दल इन्फॉर्मेशन मी थोडक्यात तुम्हाला त्याच्याकडून तुम्हाला देतो. तर सौरभ, कोणत्या कोणत्या प्रकारचे ॲक्वागार्ड तुझ्या दुकानात अवेलेबल आहेत सध्या आणि काय काय ऑफर आहेत तुझ्या ॲक्वागार्ड मध्ये?
ऑफर आपल्या कंटिन्यू वर्षातनं तीन वेळा येत राहतात.
हा
आपल्या जवळ Aqua Fresh, Lexpure, Livpure, Aquaguard, Kent, तुम्हाला ज्या प्रकारचे पाहिजे त्या प्रकारचे ॲक्वागार्ड भेटून जातील. आणि त्याची सर्व्हिस पण आपल्या इथं कंटिन्यू भेटेल. सर्व्हिसच्या बाबतीत तुम्हाला कधीच आपल्या अडचण येणार नाही. आपल्या दुकानामध्ये सध्या एक चार नऊशे नव्याण्णव मध्ये आपण एक ॲक्वा देत आहे.
हा
तो वन इयर वॉरंटी, चार चार महिन्यांनी तीन सर्व्हिसिंग फ्री. तुम्ही महाडपासून चाळीस किलोमीटर अंतरापर्यंत आपण फ्री सर्व्हिस देऊ शकतो त्याला. कोण इच्छुक असतील त्याने आपला नंबर कॉल करा आपल्या नंबरला.
आणि आता जे आपलं भैरव भैरवनाथ एंटरप्राइजेस जे आपलं दुकान आहे त्यातनं आपण सर्व्हिस कुठल्या कुठल्या शहरांमध्ये पोहोचवू शकतो किंवा कुठपर्यंत तुमचं एक रेंज आहे जिथपर्यंत तुम्ही ही सर्व्हिस पोहोचवू शकता?
हा, महाड, माणगाव, पोलादपूर, खेड, चिपळूण, रोहा, Shrivardhan, म्हसळा, महाडपासून एक सत्तर किलोमीटर एरियापर्यंत आपण सर्व्हिस देतो.
आणि मुंबई, पुणे या ठिकाणी जर आपल्याला हवे असेल तर तुम्ही देऊ शकता का?
मुंबई, पुणे या ठिकाणी पण आपण देऊ शकतो. आपण तुम्हाला त्या ठिकाणचा माणूस ऍडजस्ट करून कॉल करून आम्ही तुम्हाला त्याची सर्व्हिस देतो. तर ठाण्याला आहे आपलं, पुण्यामध्ये आहे, कात्रजला आहे, हडपसरला आहे, त्या ठिकाणी पण तुम्हाला आरो भेटून जातील.
अशा प्रकारे सर्व प्रकारचे तुम्हाला ॲक्वागार्ड या भैरवनाथ एंटरप्राइजेस मध्ये मिळून जातील. आणि मी तुम्हाला या भैरवनाथ एंटरप्राइजेसची शॉपची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये तर देईनच, सोबत कॉन्टॅक्ट नंबर पण मी तिकडे शेअर करीन. सो कोणालाही ॲक्वागार्ड बद्दल काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता त्या नंबरवरती आणि डायरेक्टली विचारू शकता, किंवा डायरेक्ट व्हिजिट करायचं असेल तर चौदा तळ्यावरती शॉप आहे त्या भाजी मंडळीच्या इथं, तर तुम्ही तिथे जाऊन पण त्या शॉपमध्ये डिरेक्टली व्हिजिट करू शकता. अल्कलाईन, मिनरल, कॉपर असे सर्व प्रकारचे ॲक्वागार्ड तुम्हाला त्या शॉपमध्ये भेटून जातील. सो एकदा नक्कीच व्हिजिट करा त्या शॉपमध्ये. भैरवनाथ एंटरप्राइजेस, चौदा तळ्यावरती अं, भाजी मंडळीच्या इथं ते दुकान अवेलेबल आहे. सो चलो, आता आपण चाललोय Shrivardhanला. तुम्ही पाठी बघू शकता, ही ऑर्डर आपण Shrivardhanला पोस्ट करायला चाललोय. सो गाईज, आता आम्ही आहोत अं, म्हसळ्यात. म्हसळ्यामध्ये सौरभ बोलला की ते एक काहीतरी टॉपचा सरबत वगैरे भेटतो, तो म्हसळ्यात आता आम्हाला त्यांनी सरबत पियाला आणलंय. सो गाईज, आता आम्ही आहोत अं, म्हसळ्यामध्ये आणि म्हसळ्यामध्ये इथे एक ज्यूस भेटतो, काय सरबत भेटतो. तर सौरभ बोलते चांगला आहे. सो आता आपण ही टेस्ट करून बघू चांगला आहे की नाही. लिंबू घेतलाय बघा. सो झालं आता आमचं सरबत वगैरे पिऊन. एक नंबर टॉपचा विषय होता सरबत, म्हणजे लिंबू सरबतच होता, पण अं, भारी होता. आणखी सौरभ पहिला यायचा नाही इकडं Shrivardhanला कामासाठी, म्हणजे त्याच्या ॲक्वाचा हे लावायला, तेव्हा तो इथं पियायचा. त्यामुळे त्यांनी सांगितलं ना की इथं टॉपचा भेटतो. तो खरंच टॉपचा होता लिंबू सरबत. सौरभ, कसा होता?
हा, टॉप.
एक नंबर सरबत होता. लिंबू सरबतच पियालो, पण भारी होता. सौरभची जमात आहे.
हाय, हॅलो. पेपर होता साडे साडे दहा ते दीड आणि मी पेपरला पोचलो साडेबारा वाजता. मॅडम पहिला अर्धा पेपर लिहिला पंधरा मिनिटात, जरासा दाखवून बघून लिहिला. आणि त्याच्यानंतर मग मॅडम ते तुला ना आता बसून देणार, कारण की एक तासाच्या आतमध्ये आला असता तुला बसून दिला असता. डोक्यावर हात मारला आणि सगळी पोरं एवढ्या पास झालीत आणि मी नापास झालो त्याच्यात.
Bye bye, tata, good bye.
मग वाट लागली माझी. मग घरात सांगितलं काय, घरात बोललो काय, नंतर मग रिझल्ट लागला, बोललो नाही मी नापा मार्कच नाही पडले. मग बोललो त्यांना सांगितलं नाही टायमिंग चुकलंय म्हणून, नाही तर मला लय तेव्हा झोडपला.
आणि किती वेळा बारावीत पास झाले?
बारावीत पास व्हायला आठ डिग्री आहेत, आठ रिझल्ट आहेत आपले, आठ रिझल्ट.
आठ वेळा नापास झालाय बारावी, बारावी
त्या नापास झालो म्हणून आज हे दिवस बघतोय हो. मला अपयश आलं ना भरपूर, अपयशातनं मला यशाचा मार्ग निवडला गेला माझा.
हो हो, शंभर टक्के. आज आपण पूर्णपणे सौरभ चौगुले यांची अ, आत्मकथा ऐकणार आहोत या ब्लॉग मध्ये.
Shrivardhan आत्मकथा.
आणि काहीच रस्ता रोको आंदोलन चालू आहे इथे.
कुठला आपला हे निघालो आपण आता पुढं.
तो गाईज, आता आम्ही आलो इथं Shrivardhanमध्ये जेवायला आणि तुम्ही मागं बघू शकता विचारे हॉटेल आणि प्रसाद हे हॉटेलचं नाव आहे. पण तुम्ही आता लाईन बघाल तर खूप मोठी लाईन आहे इथे. जवळजवळ एक तासाची वेटिंग आहे फक्त इथे हॉटेलला. पण आता काय ऑप्शन नाही,
बिलावर सव्वीस अकराचे आहे म्हणून म्हणलं एकोणतीसशे पन्नासचा बिल आहे
नाही.
पण आता ऑप्शन नाही, सो थांबायला लागेल. तो गाईज, आता मला एक मित्र भेटलाय माझा Shrivardhanमध्ये. नाव काय तुझं?
दादा.
सर नव्हे.
कुठे राहतो?
लोधा हमारा कोलशेत रोड.
त्याला सांगितलंय आजच्या डेटचं बनवून मग तुमच्या इथे द्यायला सांगतो, नंबर
कहाँ पे?
लोधा हमारा कोलशेत रोड.
देतो तुमचा.
ये किधर आया?
हा हा
इथे कोलशेत मध्ये.
हा
कोलशेत मध्ये. मराठी आहे का तू? सो काय फिरायला आला Shrivardhanला?
सहाशे फायनल करायचा.
हा.
सो आता माझा मित्र भेटला इथं मला Shrivardhanमध्ये. हाय कर.
हा
हाय.
घरी जाऊन बघशील ना ब्लॉग?
ओके.
हा.
मोबाईल कुठे तुझा?
माझा मोबाईल मम्मीकडे आहे.
घेऊन ये, मी तुला दाखवतो माझा ब्लॉग. मग तुला ब्लॉग मध्ये उद्या बघ मला.
आहे. मम्मीचा मोबाईल आहे तो.
मग तू बघणार कसा मग तुझ्या? सो गाईज, खूप जास्त वेटिंग आहे, पण आता काय ऑप्शन नाही, कारण की आम्ही पार्किंगचे पैसे भरून आलोय. सो आता पार्किंगचे गाडीचे पैसे भरले म्हटल्यावर आम्हाला थांबणं भाग आहे. सो मग आता जग मारून थांबायला लागतंय आम्हाला. सौरभ, काय विषय?
काय आता काय, मी डाएटवर आहे, मी डाएटवर आहे.
हो, मला जेवण, माझी फॅन फॉलोइंग आहे. सो गाईज, फायनली आम्हाला एक तासानंतर जेवायला सीट भेटलेली आहे.
हॉटेल कसं आहे? हॉटेल कसं आहे?
हॉटेल एकदम घरगुती आहे बघा, बघू शकता, एकदम घरगुती विषय आहे.
घरगुती विषय दाखव, घरगुती विषय दाखव.
आणि आता हे बघा, हे घरगुती विषय आहे सगळा. सो आता बघू कधी येते जेवण. एक तासाने नंबर आलाय जेवायला. कसं आहे, कारण की नाही इलाज आणि
कॅश कॅशबॅक कुणाला पाहिजे असेल तर पाच रुपये द्या, स्कॅनर कर.
स्कॅन करा, स्कॅन करा कोड याच्यावरती आणि पाच रुपये घ्या. एक तास झाला, एक तासानंतर आम्हाला इथं जागा भेटलेली आहे. पण नाही इलाज आणि आम्हाला थांबायला लागलं, कारण की आम्ही पार्किंगचे पार्किंगचे पैसे काढले होते पार्किंग, त्यामुळे आम्हाला नाही इलाज थांबायला लागला. सो आता जेवू आणि आपण निघू, आपल्या Shrivardhan मधलं काम आटपू आणि मग महाडला निघू. काही तुम्ही आहे सुरमई थाली ऑर्डर केलेली आणि तुम्ही बघू शकता सुरमई बघा केवढी आहे. एवढा कोण खायचा. आणि सौरभने व्हेज थाळी मागवले, लय मोठी सुरमई आहे बघा. गाईज, जेवून झालेलं आहे, पोटभर जेवण झालंय आणि आता आणि आता सुस्ती आले.
मी डाएटवर आहे.
आता आम्ही आलोय Shrivardhan बीच वरती. बीच वरती जरा फिरू आणि मग जाऊ, कामं काय आहेत आपल्याला दुसरी. सो गाईज, आता आम्ही आलोय बीच वरती. बघा मागं बघू शकता बीच, Shrivardhan बीच आहे. काय काम नव्हतं मग आलो बीच वरती. आणि मग जाऊ निघू पाच साडेपाच सहा सात वाजेपर्यंत. टाइमपास आलो असाच बीचवर आलो.
पळवतोय बघ, पळवतोय बघ,
बघा तो बघा,
एकांतरी सोडला. पाडला नाही काय? नाही पाडला.
बनाना राईड, बनाना नाही हा, वेगळा काहीतरी आहे.
तो आता नवीन आलाय.
झाला संपला. अरे अरे हो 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 हो. सो गाईज, फायनली आता आमचं काम आटपलं इकडचं Shrivardhanचा आणि आता आमचा
परतीचा प्रवास चालू झालेला आहे.
परतीचा प्रवास सुरू झालेला आहे
वे टू महाड.
महाडला. सो आता जाऊ, भेटू डायरेक्ट महाडला पोहोचल्यावरच.
बोल.
सो चलो गाईज, आता सनसेट आहे, सनसेट एक स्पॉट आहे, तिथं जर सन तो त्या टाइम पर्यंत आपण जर पोहोचलो तर आपल्याला सनसेट बघायला भेटेल.
हा हो, त्याला फोन लाव, मशीन घेऊन गेलाय काय बघ आणि फिटिंग करून नाही ना
बघू, ट्राय प्रयत्न आहेत चालू, तिथपर्यंत जायचं तेवढ्या वेळात.
आपल्या दुकानात मध्ये.
चलो आता फायनली आलोय मी घरी. आता जरा फ्रेश वगैरे होतो, बघू जर बाहेर पडलोच तर मग जाऊ बाहेर. शुभमला फोन लावतो, कारण की शुभमचा फोन आलेला तिकडे होता तेव्हा. सो बघू फोन लावून त्याला काय बोलतोय. सो आता आलोय घरी, जरा फ्रेश वगैरे होतो आणि मग ठरवू काय करायचं. हेच आता मी चाललोय आमच्या टॉम शेटला फिरायला घेऊन, कारण की मी आता घरी आलो तर नुसता म्याव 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 करत होता. तर पप्पा बोलले जा जरा त्याला एक राऊंड मारून आण. सो आता आम्ही चाललोय राऊंड मारायला बिल्डिंग खाली, कारण की त्याला आता रोजची सवय लागली राऊंड मारायची. तर मग त्याला राऊंड नाही मारला का नुसता म्याव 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 ओरडत बसतो. सो आता आम्ही आलोय बिल्डिंग खाली. चल. सो गाईज, आता टॉम शेटला आम्ही सोडलेली आहे घरी आणि आता मी आलोय खाली, कारण की येतोय शुभम, येतोय घ्यायला मला. सो त्यासाठी आलोय खाली. आता शुभम सोबत जाऊ, कुठंतरी नेतोय फिरायला. सो बघू आता कुठं नेतोय फिरायला तो. काय काय इकडे ये. काय काय झोप जा, जा झोप झोप जा. ती बघ जेरी झोपली ती बघ, तू पण झोप.
सो गाईज, आता मी चाललोय घरी. लय थंडी आहे भाई साहेब. मी जरा बाहेर गेलेलो गोळ्या आणायला मम्मीच्या, पण लय थंडी आहे. फायनली मी आत्ता घरी आलोय आणि आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.